त्या गाड्याकडे बघता आणि शेवटची गोष्टी कैलासवासी दत्तबा टकले, कैलासवासी हरिभक्त परायण सदाशिव आप्पा टकले, कैलासवासी हरिभक्त परायण उत्तमनाना टकले यांच्या स्मरणात पैलवान देवीदास भाऊ टकले, पैलवान सुभाष बापू टकले, पैलवान रामदास आबा टकले, पैलवान अशोकराव टकले, पैलवान कैलासराव टकले, पैलवान अनंता टकले, पैलवान विजय टकले, पैलवान सचिन टकले, पैलवान मयूर टकले, पैलवान गणेश टकले, पैलवान अक्षय टकले, पैलवान आकाश टकले, पैलवान सूरज टकले, पैलवान अनुज टकले आणि पैलवान आयुष टकले. आणि मानाची चांदीची गदा पुणे राष्ट्रीय तालीम संघाची हुंडरीच्या सुभद्रा पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अविनाश टकले. चेहऱ्याचं प्रतीक असलेली मानाची चांदीची गदा आणि
कैलास पुणेकर पुढे, कैलास पुणेकर.
वा नाना तरंगे आणि शशिकांतराव पुणेकर आणि बाळासाहेब टकले बसतात. बाळासाहेब सुरुवातीपासून आणि शशिकांत भाऊ आहेत ना अजून. प्रकारचं मैदान आणि पुन्हा एकदा सर्वांनी मिळून ही मल्लविद्या म्हणून मल्ल तितका मिळवावा, मल्ल धर्म वाढवावा, मल्ल तितका मिळवावा, मल्ल धर्म वाढवावा. राजश्री शाहूराजांनी ही संकल्पना महाराष्ट्राच्या पुढे आणि खरोखर आणि लोक त्याप्रमाणे आणि जिल्हा नियोजन समितीची जबाबदारी आणि कुस्तीवरती प्रेम, पैलवानांच्या वरती प्रेम आणि आजचं एक काटा मैदान
आणि आमचे मार्गदर्शक आहेत ते बरं का, मार्गदर्शक आहेत.
निवृत्ती अण्णा बांदल आणि त्यांचे सर्व परिवारातील दीपकराव बांदल, शिवाजी बांदल, आशिष बांदल, राजेंद्र एकटे, विजयराव मुरकुटे, अमर बांदल, भूषण बांदल, अथर्व बांदल, करण बांदल, राकेश भोसले, अमर घोडके, तनुज बांदल, आपलं मनापासून कौतुक आहे. 1 लाख चला, 1 नंबर माऊली कोकाटे, पृथ्वीराज पाटील तयार राहा.
एक नंबरची कुस्ती.
वारे वा, शाबास संतोष आणि शाबास शिवा.
कोकाटे हनुमान आखाडा.
महाराष्ट्र केसरीच्या नारे पहिल्यांदा शिराचे निवृत्ती बांदल यांची 1 लाखाची बांदल परिवाराची कुस्ती. डावा
एक मिनिट, एक मिनिट.
आता चेंडी पकडून दोघंही कुस्ती स्पर्धेत आली आणि अरे वा, हो फोटोग्राफर लांब लांब पळा, नाहीतर कॅमेऱ्यासहित काय होईल. हा.
बाबाजी रात्री सुद्धा आमचा छबीना 5,000 पासून तर 30,000 पर्यंत आम्ही पैसे वाटले.
ओ बाबा, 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 शुभम शिदराळे, वारे वा, हो बजरंगबली की
चला.
ही वंदेचे ताकद.
चला, इनाम द्या, इनाम द्या, चला.
एकच कुस्ती.